कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorve4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीनं धास्ती घेतलेली दिसून येत आहे. त्यामध्ये अनेक सर्वेंमध्ये महाविकास आघाडीला सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी सध्या जोरात सुरू केली आहे. राज्य सरकारकडून सुद्धा जाहिरातींचं, योजनेचं मार्केटिंग सध्या जोरात सुरू आहे. त्यासाठी सरकारकडून कोटी कोटी रुपये खर्च केले जात आहेत. त्यामुळे राज्यातून महायुतीला हद्दपार करण्यासाठी महाविकास आघाडी कामाला लागलेली दिसून येत आहे. राज्यात महायुतीकडून लवकरच जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार आहे. त्याआधीच महामंडळाच्या नियुक्तीचा फॉर्म्युला ठरणार आहे. त्यामुळे नाराज नेत्यांना, आमदारांना खुश ठेवण्यासाठी आता महामंडळाच्या नियुक्त्या केल्या जाणार आहेत. त्यामुळे सिडको, म्हाडा, पर्यटन, पाटबंधारे, कृषी, मत्स्य अशी विविध महामंडळं महत्त्वाची आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी नको म्हणून आणि विधानसभेच्या निवडणुकीत आता महामंडळावर नियुक्ती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. भविष्यामध्ये जरी महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी या महामंडळाच्या नियुक्ती त्या कायम राहतील, या दृष्टीने सरकारकडून प्रयत्न होताना दिसत आहेत. कारण नंतर हे प्रकरण कोर्टामध्ये जाणार, त्यामुळे कोर्टाकडून स्टे येऊ शकतो. त्या दृष्टीनं महायुतीकडून राजकीय रणनीती आखली जाऊ शकते. त्यामुळे एका महिन्यासाठी आता महामंडळाच्या नियुक्ती जाहीर होतील आणि कार्यकर्त्यांना जोश, उत्साह निवडणुकीसाठी आणण्यासाठी राज्य सरकारकडून ही शक्कल लढवली जाते. VikasNama, Mumbai.